अकोला जिल्ह्याच्या माध्यमिक शिक्षणाधिकारीपदी नव्यानेच रुजू झालेले दिलीप तायडे यांनी Telhara तालुक्यातील लोकप्रिय असणाऱ्या सेठ बसिंदर दहिगावकर एज्युकेशन सोसायटीला भेट दिली. या संस्थेअंतर्गत चालणाऱ्या सेठ बसिंदर विद्यालय व ज्युनियर कॉलेज आणि स्वामी विवेकानंद ज्ञानपीठाची पाहणी केली. या पाहणी दरम्यान सुरुवातीला त्यांनी शाळेच्या परिसरात वृक्षारोपण केले व त्यानंतर संस्थेने विद्यार्थ्यांच्या तंत्र शिक्षणासाठी चालू केलेल्या अटल टिंकरिंग लॅबची तसेच विद्यार्थ्यांच्या ऑनलाईन प्रणालीच्या शिक्षणासाठी स्टडी रूमची पाहणी केली. संस्थेच्या भव्य दिव्य आणि नियोजनबद्ध इमारती पाहून शिक्षणाधिकारी यांनी समाधान व्यक्त केले. या भेटीनिमित्ताने झालेल्या कार्यक्रमामध्ये विद्येची आराध्य दैवत सरस्वती मातेच्या व स्वर्गीय सेठ बसिंदर झुनझुनवाला यांच्या प्रतिमेचे शिक्षणाधिकारी दिलीप तायडे यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष बेनीप्रसाद झुनझुनवाला, उपाध्यक्ष विलास जोशी व प्राचार्य राजेंद्र देशमुख यांनी आपले विचार व्यक्त केले. झुनझुनवाला आपल्या अध्यक्षीय भाषणात म्हणाले की तालुक्यातील विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी जे करता येईल ते करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न आम्ही करू. तर शिक्षणाधिकारी दिलीप तायडे यांनी संस्थेची शिस्त आणि ऑनलाईन प्रणाली अंतर्गत चालू असलेल्या विद्यार्थ्यांच्या प्रशिक्षणाबाबत शिक्षकांचे कौतुक केले व समाधान व्यक्त केले. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष विलास जोशी, व्यवस्थापक गोपालदास मल्ल, कोषाध्यक्ष विठ्ठल खारोडे, संचालक डॉक्टर विक्रम जोशी, विष्णू मल्ल, संचालिका अश्विनी खारोडे, स्वामी विवेकानंद ज्ञानपीठाच्या प्राचार्या भागवत, प्राथमिक मुख्याध्यापक अग्रवाल, पर्यवेक्षक गोपाल फापट यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्येष्ठ शिक्षक मुकुंद सोनीकर तर आभार प्रदर्शन उपमुख्याध्यापक नंदकिशोर शर्मा यांनी केले. यावेळेस शाळेतील शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. संदीप सोळंकेसह चंद्रकांत मोरे, विदर्भ न्यूज, Telhara.